घोडबंदर येथील सर्व्हिस रोड सकट रुंदीकरण करण्यास रहिवाशांचा विरोध असल्याच्या अनुषंगानं आज ठाण्यातील शासकीय विश्रामगृह येथे आमदार संजय केळकर यांनी MMRDAचे अधिकारी सुर्वे यांच्याशी बैठक घेतली. घोडबंदर भागातील जवळपास 10 रहिवासी असोसिएशनच्या वतीनं प्रतिनिधींनी आमदार संजय केळकर यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं होतं. या अनुषंगानं तेथील रहिवाशांचा सर्व्हिस रोड सरसकट रुंदीकरण करण्याबाबत विरोध असल्याचंही दिसून आलं. त्यांच्या म्हणण्यानुसार मेट्रोचं काम सुरू आहे, परंतु तेही काही काळासाठी असून वाहतूक कोंडीसाठी रुंदीकरण हा उपाय तुमच्या दृष्टीने असला तरी उपलब्ध रस्ता कालांतरानं योग्य पद्धतीने उपलब्ध होऊ शकणार आहे. घोडबंदर रस्ता सेवा रस्त्यांमध्ये घेणं हे कायद्यानं चुकीचं असल्याचं मत आहे, कारण सेवा रस्त्यावरील आस्थापनांना त्यावेळेची परवानगी दिली होती, ती सेवा रस्ता करण्याबाबतची हमी दिल्यामुळेच दिली होती. सेवा रस्त्यामुळे रहिवासी, शाळकरी विद्यार्थी आणि प्रवासी यांना सुरक्षा आणि सुविधा मिळत असते. सेवा रस्ता काढल्यास थेट आस्थापना, कार्यालय आणि दुकानं यांच्या दुकानासमोरच थेट वाहतूक सुरू होईल. तसंच मेट्रो स्थानकाचे जिने सुद्धा थेट त्यांच्या प्रवेशद्वारावर येतील. सर्व्हिस रोड विलीन करण्याआधी नागरिकांच्या सूचना, आक्षेप मागवणंही आवश्यक होतं. झाडं तोडल्यामुळे पर्यावरणाचा देखील ऱ्हास होतोय. या रुंदीकरणाबाबत येथील अनेक गृहनिर्माण संस्थांमधील रहिवाशांनी तीव्र आक्षेप घेतलाय. या भागातील लोकप्रतिनिधी या नात्यानं आपल्या प्राधिकरणानं कधीही चर्चा केली नाही, आपल्याला माहितीही दिली नाही. याबाबत आपण नागरिकांच्या भावनांचा विचार करून चर्चा करूनच रुंदीकरणाबाबत कार्यवाही करावी अशी विनंती करण्यात आली आहे. या बैठकीला आमदार संजय केळकर, MMRDAचे अधिकारी सुर्वे यांनी यावेळी घोडबंदर परिसरात राहणारे रहिवासी बंधू भगिनी देखील मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ज्या आस्थापना आहेत या आस्थापनांना देखील परवानग्या त्याच कंडिशनवर दिलेल्या आहेत. हा हायवे आहे आणि त्या कंडिशनवर दिलेल्या आहेत की तिथे सर्व्हिस रोड असेल त्यांच्या सेफ्टीकरता, त्यांच्या सोयीकरता. आणि त्याच्यामुळे हा विषय जो आहे तो तिथल्या नागरिकांच्या एकदम जिव्हाळ्याचा विषय, त्यांच्या हिताचा नाही आहे की अधिक मेट्रो आल्यानंतरसुद्धा काय काय होईल. आणि त्यामुळे आज या बैठकीच्या माध्यमातून ज्या भावना आहेत त्या अधिकाऱ्यांच्या समोर मांडल्या गेलेल्या आहेत आणि त्याच्यामधनं निश्चितपणे मार्ग काढायला लागेल. शेवटी कुठलाही योजना जी आहे ही योजना लोकहिताच्या करताच असली पाहिजे. जर ती लोकहिताची नसेल तर त्या योजनेमध्ये बदल करण्याची गरज असते आणि तो करण्याकरता आता पुढच्या काळामध्ये शेवटी हा या लोकांचा लढा आहे आणि तो जो आहे तो पुढे नेण्याचं काम निश्चितपणे शेवटी त्या ठिकाणी लाखो लोकं राहत आहेत तर ते निश्चितपणे मी करणार आहे.
तर तुम्ही त्या ठिकाणचे आमदार आहात, तिकडचं.
गणेशोत्सवाच्या काळात पर्यावरणाची काळजी घेत सुरक्षित उत्सवावर भर द्यावा. गणेशोत्सवाच्या काळात नागरिकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी सर्व यंत्रणांनी कटिबद्ध राहावं. तसंच गणेशोत्सव काळात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस बंदोबस्त वाढवावा. विशेषतः संवेदनशील ठिकाणी अधिक लक्ष द्यावं. गणेशोत्सवाच्या मिरवणुकांमध्ये रुग्णालय आणि नागरी वस्त्यांच्या जवळून जाताना वाद्यांचा आवाज कमी करावा असं आवाहन ठाणे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी केलं आहे. पर्यावरणपूरक गणेशोत्सवाला चालना देण्याच्या दृष्टीने आणि गणेशोत्सवाची पूर्वतयारीच्या दृष्टीने जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयातील समिती सभागृहात आढावा बैठक संपन्न झाली, त्यावेळी ते बोलत होते. येत्या 27 ऑगस्टपासून साजरा होणाऱ्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाकडून सुरक्षेच्या दृष्टीने तयारी करण्यात येत आहे. विसर्जन मार्गावरील खड्डे प्राधान्यानं बुजवावेत आणि मंडप उभारणी करताना रस्त्यांचं नुकसान होणार नाही याची दक्षता घ्यावी. गणेश मंडळांना आवश्यक परवानग्या देण्यासाठी एक खिडकी योजना प्रभावीपणे राबवावी. गणेशोत्सवाच्या काळात 24 तास अखंडित वीज पुरवठा सुनिश्चित करावा. बंद पडलेल्या गाड्यांमुळे वाहतुकीची कोंडी होऊ नये म्हणून तात्काळ त्या हटवण्याचं नियोजन करण्याचं जिल्हा प्रशासनाच्या वतीनं संबंधित यंत्रणांना आदेश देण्यात आले. याच समवेत ध्वनी आणि जलप्रदूषण टाळण्यासाठी विशेष खबरदारी घ्यावी. पर्यावरणपूरक गणेशोत्सवासाठी सोशल मीडिया आणि इतर माध्यमांद्वारे जनजागृती मोहीम राबवावी. मंडळांमध्ये आणि सार्वजनिक ठिकाणी पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचं महत्त्व सांगणारी पत्रकं वाटपाचे निर्देशही जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून राज्यात पोलीस भरती व्हावी अशी मागणी केली जात होती. राज्यभरात हजारो तरुण पोलीस दलात सामील होण्यासाठी पूर्ण ताकदीनं अभ्यास करत आहेत. या दरम्यान राज्य सरकारनं नुकताच राज्यात एकूण 15,000 पदांसाठी पोलीस भरती होणार असल्याचं जाहीर केलं होतं. या पदांसाठी भरती प्रक्रिया नेमकी कधी राबवली जाणार असं तरुणांकडून विचारलं जात होतं. असं असतानाच आता सरकारनं या भरतीबाबतचा शासन निर्णय जारी केला. या निर्णयानंतर आता पोलीस शिपाई तसंच कारागृह शिपाई पदाच्या भरतीचा मार्ग मोकळा झाला असल्याचं बोललं जात असून तरुणांनीही तयारीला लागावं असं आवाहन केलं जात आहे. या निर्णयामुळे आता हजारो तरुणांचे सरकारी नोकर होण्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्य सरकारनं नुकताच पोलीस दलातील 15,631 पदभरतीचा शासन निर्णय जारी केलाय. पोलीस दलातील पदं 100% भरण्यात येणार आहेत. या निर्णयाअंतर्गत आता जानेवारी 2024 पासूनची रिक्त पदं भरली जाणार आहेत.
जारी करण्यात आलेल्या आदेशानुसार आता पोलीस शिपाई पदासाठी 12,399 जागांची भरती होणार आहे, तर पोलीस शिपाई चालक पदाच्या एकूण 234 जागा भरल्या जाणार आहेत. बँड्समन पदाच्या एकूण 25 जागा भरल्या जाणार आहेत, तर सशस्त्र पोलीस शिपाई पदाच्या एकूण 2393 जागांसाठी ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. कारागृह शिपाई पदाच्या एकूण 580 जागांसाठी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. दरम्यान याआधी 12 ऑगस्ट रोजी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत पोलीस भरतीला मान्यता देण्यात आली होती. या मान्यतेनंतर पुढील शासकीय प्रक्रियेला सुरुवात झाली होती. याच प्रक्रियेअंतर्गत आता पोलीस भरती करण्याचा आदेश निघालाय. लवकरच पोलीस भरती संदर्भातील वेळापत्रक जाहीर केलं जाणार असून तरुणांनी नोटिफिकेशनकडे लक्ष ठेवावं. तसंच तरुणांनी भरती प्रक्रियेसाठी आवश्यक असणाऱ्या सर्व कागदपत्रांची व्यवस्था आधीच करून ठेवावी असं आवाहन करण्यात आलंय. शहराचं केंद्रबिंदू असलेल्या रामगणेश गडकरी रंगायतन नूतनीकरणानंतर 15 ऑगस्टपासून रसिक प्रेक्षकांसाठी खुलं झालंय. परंतु प्रत्यक्षात रंगायतन खुलं होऊन आठवडा झाला तरी अद्याप एकाही नाटकाचा प्रयोग रंगायतनमध्ये लावण्यात आला नाही. गेले आठवडाभर विविध राजकीय पक्षांचे सांस्कृतिक कार्यक्रम तसंच मेळावे या ठिकाणी सुरू आहेत. त्यामुळे रसिक प्रेक्षकांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे. नूतनीकरणाच्या कामानिमित्त रामगणेश गडकरी रंगायतन ऑक्टोबर 2024 पासून बंद होतं. त्यावेळी पवारनगर येथील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात नाट्यरसिकांचा भार वाढला होता. गडकरी रंगायतन हे शहराच्या मध्यवर्ती भागात असल्यामुळे या नाट्यगृहात येणं प्रत्येकाला सोयीस्कर पडतं. त्यामुळे नाट्यप्रेमी रसिक कधी एकदा गडकरी रंगायतन पुन्हा एकदा खुलं होत आहे याची वाट पाहत होते. अखेर 11 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर गडकरी रंगायतनचा पडदा खुला झाला. विविध सोयी सुविधांनी भरलेल्या या नाट्यगृहात ज्येष्ठ नागरिकांसाठी उद्वाहकाची व्यवस्था देखील उपलब्ध करण्यात आली आहे. त्यामुळे परिपूर्ण अशा गडकरी रंगायतनमध्ये आता नाटकाचे प्रयोग लागण्यास सुरुवात होईल अशी अपेक्षा नाट्यप्रेमी रसिकांना होती. परंतु त्यांचा हिरमोड झाला असून अजूनही ते गडकरी रंगायतनमध्ये येण्याच्या प्रतीक्षेतच असल्याचं दिसत आहे. गडकरी रंगायतनचा पडदा उघडताच शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं मंगळागौरीचा पहिला कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यानंतर 21 तारखेला याच नाट्यगृहात मनसेच्या वतीनं मेळाव्याचं आयोजनही करण्यात आलं, परंतु ऐनवेळेस हा कार्यक्रम रद्द झाला. राजकीय वातावरण गरम झालं असून शिंदेंना त्यांच्याच बालेकिल्ल्यात हेरण्यासाठी नाईकांचा जनता दरबार 22 ऑगस्ट रोजी गडकरी रंगायतन येथे भरवण्यात आला होता. तर 23 तारखेला भाजपचे माजी जिल्हा अध्यक्ष संजय वाघोले यांच्या विश्वास सामाजिक संस्थेच्या माध्यमातून मंगळागौरीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
त्यानंतर 24 ऑगस्ट रोजी महापालिकेच्या वतीनं या ठिकाणी सकाळच्या सत्रात एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. तर सायंकाळच्या सत्रात शिवसेना ठाकरे गट नेते राजन विचारे यांच्या आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती गडकरी रंगायतनच्या व्यवस्थापक विभागाकडून देण्यात आली आहे.